किती लोक जात होते आणि कोण जात होते, बरोबर? ह्यांचे देवदेवता पण तेच होते. ह्या सगळ्यांमध्ये ह्यांच्यामध्ये युनिफॉर्म कॅटेगरी बरेचसे होते. आता ते एक दुसऱ्याशी अस्पृश्यता पाळतात आणि तो पण देशभराचा कोणता अहवाल नाहीये, कोणत्या सेन्ससचा अहवाल नाहीये. नवसर्जनने केलेला 1,500 गावांचा एक रिपोर्ट आहे, त्याची ऑथेंटिसिटी आम्हाला माहिती नाहीये. त्याच्यावरती सांगितलं की तुम्हाला अनुसूचित जातीमध्ये वर्गीकरण करता येईल. आता जर का वर्गीकरण करता येईल तर मग हा मुद्दा पटला. पुढचा भाग की हे वर्गीकरण कोणत्या आधारावरती करायचं, काय आधार आहे? तर ह्याच्यासाठी थोडंसं अजून पुन्हा संविधानाकडे जातो. भारतीय राज्यघटनेमध्ये कलम 16(4) आहे आणि 16(4) असं म्हणतं की ज्या नोकऱ्यांमधलं आरक्षण आहे, 16(4) मध्ये नोकऱ्यांमधलं आरक्षण आहे आणि त्या नोकऱ्यांमधल्या आरक्षणामध्ये सांगितलेलं आहे की ज्यांना नोकऱ्यांमध्ये ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन म्हणजे सक्षम भागीदारी भेटलेली नाहीये त्या लोकांना तुम्ही नोकऱ्यांमध्ये आरक्षण द्या. परंतु 15(4) पण आहे ज्याच्यामध्ये सांगितलंय की अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास वर्ग म्हणजे शैक्षणिक आणि सामाजिक मागास ह्यांना तुम्ही आरक्षण दिलं पाहिजे. तिथे असं कुठे लिहिलं नाही. आता चंद्रचूड काय म्हणतात माहितीये का? त्यांचं म्हणणं असं आहे की ज्या जातींचं नोकऱ्यांमध्ये ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन, सक्षम भागीदारी नाही आहेत आणि ज्यांची आहे असा आपण वर्ग केला पाहिजे, अ ब क ड. आता मुद्दा हा आहे की हे वर्ग आहेत ना 16(4) हे फक्त नोकऱ्यांपुरतं आहे, शिक्षणाबद्दल बाकी विषयाबद्दल नाही, पण तुम्ही सगळ्याकडे लावताय. म्हणजे आता एक गफलत लागेल, लक्षात घ्या. वर्गीकरण काय करायचं, कारण की अस्पृश्य जाती एक दुसऱ्यांसोबत अस्पृश्यता पाळतात. वर्गीकरणाचं सूत्र काय, तर असं आहे की ज्या जातींचं नोकऱ्यांमध्ये सहभाग कमी आहे त्यांना एकत्र करायचं आणि जास्त आहे त्यांना वेगळं करायचं. इथे अस्पृश्यता कुठे आली मग? हे दोन वेगळे का सांगतो तुम्हाला. अनेक अस्पृश्य जाती हे गाव कुसाच्या आतमध्ये पण राहतात आणि ते गाव कुसाच्या आतमध्ये राहतात म्हणून ते गाव कुसा बाहेर राहणाऱ्या लोकांसोबत प्रगत आहेत असा जर का तुमचा समज असेल तर तो गैरसमज आहे. आणि ज्या जाती गाव कुसा बाहेर राहतात त्यांची प्रगती झाली नाही असं तुम्हाला म्हणता येत नाही. म्हणजे तुमच्या नोकऱ्यांमध्ये सहभागाची प्रगती हा भाग वेगळा आणि अस्पृश्यता पाळणं हा भाग वेगळा. तुम्ही दोन वेगळ्या गोष्टींना एकत्र करून तुम्ही सांगितले की मला वर्गीकरण करता येईल, म्हणजे जे अशक्य आहे करणं ते करण्याचा प्रयत्न हे निवाड्यात झालेला आहे.
म्हणजे इंग्रजीत आम्ही सांगतो की you are applying the principle of article 16(4) to 15(4), which is not allowable. दुसरा एक मुद्दा जो जास्त ह्याचा आहे की तुम्ही असं वर्गीकरण केलं तर होणार काय माहिती आहे का? राष्ट्रपतींनी जी अनुसूचित जातींची यादी निर्माण केलेली आहे त्या यादीमध्ये तुम्ही हस्तक्षेप करताय. म्हणजे सांगताय की ह्या 10 जाती अ मध्ये येतील, या 10 जाती ब मध्ये येतील, या 15 जाती क मध्ये येतील, अशी वर्गीकरण करताय तुम्ही. आता हे वर्गीकरण कोण करणार आहे? राज्य सरकार. राज्य सरकारना असं वर्गीकरण करण्याचा अधिकार आहे का? तर असा अधिकार नाहीये. त्याचं कारण असं आहे की भारतीय राज्यघटनेमध्ये जे 7 शेड्यूल आहे, परिशिष्ट 7, त्याच्यामध्ये राज्याला आणि केंद्राला कोणत्या विषयावरती कायदा करता येईल ह्याची एक सूची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला अनुसूचित जातीचं वर्गीकरण करण्याचा अधिकार नाहीये. हा अधिकार फक्त पार्लमेंटला आहे. आता हा पार्लमेंटचा अधिकार तुम्ही राज्य सरकारला देताय वर्गीकरण करण्यासाठी, बरोबर आहे? म्हणजे जे संविधानामध्ये नाही आहे ते करण्याचा अधिकार तुम्ही राज्य सरकारने देताय. हे मी म्हणत नाही, जस्टिस बेला त्रिवेदीने त्यांच्या असहमतीच्या निवाड्यामध्ये म्हटलेलं आहे की चुकीचं करताय तुम्ही जे करताय ते. जी राष्ट्रपतींची यादी आहे ती यादी तुम्ही बदलताय आणि तो अधिकार तुम्ही राज्य सरकारला देताय. आता राज्य सरकारने अधिकार दिला म्हणजे काय झालं? तुम्हाला माहिती आहे की 2024च्या निवडणुकीपूर्वी मोदींनी आंध्रामध्ये मादिगा समाज सांगितलं की तुमचं वर्गीकरण आम्ही करू, तुम्हाला अधिकार देऊ, तुम्ही आम्हाला मतदान करा, तुम्ही आम्हाला मतदान करा. आणि म्हणून हा जो वर्गीकरणाचा भाग आहे, हा वर्गीकरणाचा भाग कुठे येऊन थांबतो? तर तो एक राजकारणाला तुम्हाला एक वाव देतो. आता सुप्रीम कोर्टाने जेव्हा सांगितलं की वर्गीकरण करता येतं, कोणत्या आधारावरती वर्गीकरण करता येतं? तर ते म्हणाले की तुमच्यामध्ये अस्पृश्यता आहे. आणि मग त्याच्या अबकडे कसं करायचं? तर तुमचा नोकरीमध्ये सहभाग किती तो ठरवायचा. मी पुन्हा सांगितलं की नोकरीमधला सहभाग हा आमच्या सगळ्याच विकासाचा मापदंड होऊ शकत नाही. आमच्या विकास म्हणजे आरक्षण जर बघितलं ना, 1950ला संविधानिक आरक्षण सुरू झालं, त्याची खरी अंमलबजावणी जी आहे ते 1992ला इंदिरा साहनीचा निवाडा आल्यानंतरच व्हायला सुरू झाली. त्याचं कारण असं आहे, 1950ला आरक्षणाची सुरुवात झाली, हे सुरुवात झाल्यानंतरही जेव्हा सिलेक्शन कमिटी होती तर सिलेक्शन कमिटी म्हणायची की नो कॅन्डिडेट अवेलेबल, आम्हाला उमेदवार भेटला नाही. मग नंतर 10 एक वर्षानंतर असं झालं की candidate available but candidate competent नाहीये, सक्षम नाहीये कॅन्डिडेट. ह्याच्यानंतर 92 साली जेव्हा इंदिरा साहनी निवाड्यामध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलं की असं तुम्हाला करता येणार नाही, तुम्हाला कॅन्डिडेट असेल त्याला भरावं लागेल. त्याच्यानंतर 92 साली तुम्हाला आरक्षणाची अंमलबजावणी सुरू झाली आणि 1990-92 पासूनच खाजगीकरण सुरू झालं. म्हणजे मुळातच आरक्षणाच्या अंमलबजावणीची कहाणी पण फार छोटी आहे.
75 वर्षाचं आरक्षण नाही येते, ते आता सुरू झालेलं आपलं आरक्षण आहे. आणि म्हणून इथे ही अंमलबजावणीचा भाग येतो. दुसरा एक मुद्दा तुम्ही आता विचाराल की मग सर याची अंमलबजावणी होणार कशी आहे? त्यांनी सांगितलं की तुम्हाला ह्याच्यासाठी सांख्यिकी आकडेवारी जमा करावी लागेल, एम्पिरिकल डाटा. हा सांख्यिकी आकडेवारी कशी असली पाहिजे की तुम्ही बघा की कोणत्या जातीचा नोकरीमध्ये किती सहभाग आहे आणि त्याच्यावरून त्यांचं वर्गीकरण करा. छान. आता हे वर्गीकरण कधी होईल? जेव्हा सांख्यिकी आकडेवारी येईल. ही सांख्यिकी आकडेवारी बरोबर आहे की नाही ह्याच्यासाठी पण तुम्हाला कोर्टामध्ये चॅलेंज करता येईल असं सांगितलं. म्हणजे तुम्हाला कोणाला चॅलेंज करता येईल. होणार काय माहिती आहे का की उद्या समजा सांख्यिकी आकडेवारी आली की मग एक जात दुसऱ्या जातीविरुद्ध चॅलेंज करेल की आम्ही का नाही त्याच्यामध्ये. कोर्टात गेलं की कोर्ट म्हणेल की आम्ही जोपर्यंत निकाल देत नाही, निवाडा देत नाही तोपर्यंत तुम्हाला ह्या जागा भरता येणार नाहीत. आणि जेव्हा तुम्ही म्हणता जागा भरता येणार नाही तोपर्यंत अनेक पोरं हे एज बार झालेले असतील. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये मला भीती अशी आहे की आरक्षणाची अंमलबजावणी होणार नाही. दुसरा एक मुद्दा सांगतो, तुम्ही अ ब वर्गीकरण केलं, सगळ्या आकडेवारी आहे, तुम्ही दिलंय. आता सांगितलं की अ वर्गामध्ये तुम्हाला एक जागा द्यायची आहे, रोस्टर फिरलं तसं अ वर्गासाठी जागा द्यायची, त्या वर्गातला माणूस नाही भेटला तर तुम्ही ब वर्गाच्या माणसाची जागा देणार आहात का? जर का तुम्ही हो म्हटलं तर मग तुम्ही म्हणता की ह्याचा हक्क केला. जर का तुम्ही म्हणलं नाही आम्ही आता त्याला कॅरी फॉरवर्ड करू, तर जो अनुसूचित जातीचा माणूस अवेलेबल आहे त्याला डावलून तुम्ही दुसऱ्याला जागा देताय. ह्याच्यासाठी पुन्हा कोर्टामध्ये जाल, पुन्हा चॅलेंज होईल, पुढे अडून राहील. म्हणजे ज्या गोष्टी सुरळीत चालल्या होत्या त्या कशा आपण खराब केलेल्या आहेत आणि त्या खराब न्यायपालिका केल्या नाहीत, सर्वात पहिल्यांदा त्या राज्यकर्त्यांनी केल्या. त्याच्यानंतर ज्या चार राज्यामधला प्रश्न होता तो देशभराचा प्रश्न झाला. अजून महत्वाची गोष्ट ही अशी आहे की ह्या सगळ्यामध्ये अनुसूचित जमातीच्या लोकांचं तर काही म्हणणंच नाहीये, ते तर कुठेच नाहीये. म्हणजे ते बिनाकारणच त्यांचं चाललेलं आहे. ह्याच्यामध्ये अनुसूचित जमातीचे लोक ना तुम्ही त्यांचं वर्गीकरण पहिले केलं होतं, ना ते चॅलेंज केले, ना ते कोर्टामध्ये, ना त्यांचा प्रतिनिधी आहे. तुम्ही असं म्हणता ह्यांच्यामध्ये पण वर्गीकरण करा, ह्यांच्यामध्ये पण पुढारल्या जाती आहेत, आदिवासींमध्ये पुढारल्या जाती आहेत, हे तुम्हाला ऐकून किती बरं वाटतं? म्हणजे ऐकायला तरी बरं वाटतं आपल्याला. दुसरी गोष्ट अजून ऐकायला बरं वाटेल की आदिवासींमध्ये क्रिमिनल पण आहे.
ज्या गोष्टी तुम्हाला आता ऐकून हसू येते त्या गोष्टी कोर्टाने म्हटलेल्या आहेत, म्हणून हा हास्यास्पद निवाडा आहे. हा हास्यास्पद निवाडा आहे, ह्याच्यामध्ये काहीच नाही. म्हणजे तुम्हाला ह्याच्यामध्ये क्रिमिनल सापडतो. क्रिमिनल बद्दल सर बोलणार आहेत, मी थोडंसं फक्त त्याला ओझरता विषय, कारण की थोडंसं आम्ही वाटून घेतलं की आपल्यामध्ये मग अबकड होऊ द्या म्हटलं, थोडंसं मी बोलतो, थोडंसं तुम्ही बोला. <laughs> हा बरोबर. श्यामदादा चांगलं सांगतील की तुमचा खरा वाद आहे ना गावगाड्यामध्ये हा वाट्याचा आहे, है ना, आणि तो वाद आत्ताचा नाही, तो गावकीतला आहे. कोणाला किती हिस्सा भेटणार तो आता संविधानावर येऊन थांबलाय, कोणाला किती हिस्सा भेटणार. ह्याचा दुष्परिणाम काय झाला माहिती आहे का, की अनुसूचित जाती हा जो प्रवर्ग, एक वर्ग बाबासाहेब निर्माण केला होता, तो वर्ग आता ह्या निवाड राज्यकर्त्यांनी 1975 पासून त्यांना जातीमध्ये विभागाचं होतच, म्हणून बाबासाहेबांना होतं ज्यांना ज्यांना उभं करता त्यांना त्यांना उभं केलं, जे जे प्रतीक उभे करतात ते प्रतीक उभे केले, ज्या ज्या जयंत्या उभ्या करतात त्या त्या जयंत्या उभ्या केल्या. परंतु हे सगळं करत असताना शेवटी त्यांनी त्यांचं वर्गीकरण करून टाकलं आणि त्याला मोहर लावली ती या निवाड्याने. म्हणून अनुसूचित जाती तुम्ही 13% तुमचं मतदान होतं ते 7% थांबलात, ते 7% होऊन थांबलेलं आहे. हा तुमचा सर्वात मोठा नुकसान आहे. नोकऱ्या आहेत, नोकऱ्यांचं पुढे काय होणार आहे हा भाग तर वेगळाच, नोकऱ्या टिकणार किती आहेत. त्यांनी सकाळी विषय काढला होता, 1990 साठी जेव्हा खाजगीकरण आलं, LIC ला आता याच्यानंतर LICचं भाग भांडवल हे 100 पटीने वाढले, परंतु LICच्या नोकऱ्या कमी झाल्या कारण LICने सगळं खाजगीकरण करून ठेवलं. किती लोक LIC मध्ये नोकरी लागलेत मागच्या 50 वर्षा 20 वर्षामध्ये सांगा. तुम्हाला नोकऱ्या भेटणार नाही, खाजगीकरण जोरात चालू आहे. अनेक अनुदानित महाविद्यालयांना म्हटलं की तुम्ही सेल्फ फायनान्स व्हा, आरक्षण देऊ. मग त्या आरक्षणाचा अर्थ काय जर का सेल्फ फायनान्स करत असाल तुम्ही तर तिथं तुम्हाला ना विद्यार्थी शिकणार आहेत ना नोकऱ्या भेटणार आहेत. हे धोरण 1990 पासूनच आहे. या धोरणाविरुद्ध बोलले कमी लोक, तुम्ही स्वागत केलं त्याचं, परंतु आता हे तुम्हाला दिसतील. पण आरक्षणाचा सगळा मुद्दा तो इथून थांबतो. आणि हे आरक्षण ते म्हणतात की राजकीय आरक्षण लागू होणार नाही. मग करायचं तर सगळीकडे लावा ना, कमीत कमी अ वर्गातील लोकांचे 4-5 लोक तरी त्या आरक्षणामध्ये निवडून जातील. तिथे तुम्ही लावत नाही, पण नोकऱ्या ह्याच्यामध्ये लावतात. मुद्दा आला क्रिमिलेअरचा. क्रिमिलेअरचा पहिल्यांदा मुद्दा येतो 1992 साली इंदिरा साहनीच्या निवाड्यामध्ये. इंदिरा साहनीच्या निवाड्यामध्ये सुप्रीम कोर्टाने जस्टिस जीवन रेड्डी असं म्हणतात. आता एक गोष्ट लक्षात घ्या, माहिती आहे का, हा जो निवाडा आहे ना दलविंदर सिंग, हा 7 न्यायाधीशाचा आहे. इंदिरा साहनीचा निवाडा 9 न्यायाधीशाचा आहे. मग सूत्र काय की 9 न्यायाधीशांचा निवाडा हा 7 न्यायाधीशांना बंधनकारक आहे. परंतु इंदिरा साहनीच्या निवाड्यामध्ये असं स्पष्ट म्हणलंय की वर्गीकरण हे अनुसूचित जातीमध्ये करता येणार नाही, अनुसूचित जमातीमध्ये करता येणार नाही, तरी पण आपण केले.
इंदिरा साहनीच्या निवाड्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती ह्यांच्यामध्ये क्रिमिनल लावता येणार नाही, पण तरीही आपण इथे लावलाय. मग कोण लावला हा? सर्वात पहिल्यांदा कोणी हा विषय काढला? जस्टिस भूषण गवई यांनी. जस्टिस भूषण गवई असं म्हणाले की IAS, IPS अधिकाऱ्यांची मुलं आरक्षण घेतात आणि जे लोक गटारं साफ करतात, भंगी काम करतात, त्या लोकांना काय भेटत नाही आणि म्हणून आपण इथे क्रिमिनल लावला पाहिजे. बरोबर आहे. ज्यांचे वडील उपसभापती होते विधान परिषदेचे, राज्यपाल होते, खासदार होते, ते म्हणतात की क्रिमिनल लावू नये, क्रिमिनल लावला पाहिजे म्हणतात. ह्यांना बाजूला काढा. तुम्हाला माहिती आहे का, सुप्रीम कोर्टाच्या कॉलेजमध्ये पण आरक्षण आहे, आरक्षण आहे, अलिखित आरक्षण आहे. त्याचा मापदंड असा आहे की ज्या भागातून लोक कमी असतील त्या भागातील लोकांना घ्या, ज्या समूहातील लोक कमी असतील त्या समूहातील लोकांना घ्या, ज्या धर्मातील लोक नसतील त्या धर्मातील लोकांना घ्या. आणि म्हणून कोलोजियम जो आहे ना, हा एक जातीचा, एक धर्माचा, एक प्रांताचा होता कामा नये. आज 3 अनुसूचित जातीचे न्यायाधीश सुप्रीम कोर्टामध्ये आहेत. त्याचं कारण असं आहे की ते कोलोजियममध्ये कोटा सिस्टीम आहे. आणि भूषण गवई स्वतः म्हणाले होते की जर कोटा नसता तर मी सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचलो नसतो. पण त्यांनी सांगितलं की आपल्याला क्रिमिनल लावला पाहिजे. मग त्यांनी एक गोष्ट सांगितली की जर का कॉन्व्हेंटमध्ये शिकलेला एखादा विद्यार्थी असेल आणि झडपीच्या शाळेत शिकलेला विद्यार्थी असेल, त्याच्यामध्ये तुम्ही एकच कसं समजणार? हे सगळं ऐकायला बरं वाटतं, पण तुम्हाला एक लक्षात घ्या, खरी फॅक्ट अशी की कॉन्व्हेंटमध्ये कोणते विद्यार्थी शिकतात? बहुतांशी दलितांचे. आम्ही असं बघतो की आमचे पोरं इंग्रजी माध्यमात शिकले पाहिजे, कॉन्व्हेंटमध्ये शिकले पाहिजे, कारण की ख्रिश्चन मिशनरी शाळांमध्ये आमच्यासोबत कमी भेदभाव होतो. त्या कारणाने त्या शाळांमध्ये खूपच आपल्या विद्यार्थ्यांना पाठवलं जातं. आणि म्हणून तो कॉन्व्हेंटमध्ये शिकला म्हणून त्याला आपण क्रिमिनल म्हणून काढून टाका, हा क्रायटेरिया नाही. बरं, त्यांनी सांगितलं क्रिमिनल टाका. मी फक्त 92चा निवाडा घेतो आणि थांबतो इथे, कारण की सर बोलणार आहेत पुढच्या मुद्द्यावरती, मी पुढचा मुद्दा म्हणून थांबणार आहे. 92च्या निवाड्यामध्ये जस्टिस जीवन रेड्डींनी सांगितलं ओबीसीसाठीचं, अदर बॅकवर्ड क्लास, ह्यांच्यासाठी सांगितलं की ह्यांच्यामध्ये क्रिमिनल लावा. क्रिमिनल म्हणजे कोण? म्हणजे आपण प्रत्येक प्रश्नाचं एक उत्तर शोधलं पाहिजे, फक्त ऐकून बरं वाटतं असं नाही, 8 लाख उत्पन्नाच्या वरती वगैरे नाही. त्यांनी सांगितलं की ज्यांची आर्थिक प्रगती झाली आणि ज्यांची शैक्षणिक प्रगती झाली त्या लोकांची सामाजिक प्रगती झाली असं आपण समजावं आणि ते क्रिमिनल आहेत. म्हणजे ज्यांची आर्थिक प्रगती झाली, ज्यांची शैक्षणिक प्रगती झाली, मीन्स टेस्ट काढली त्यांनी, त्यांची सामाजिक प्रगती झाली असं समजावं. आता ही समज चुकीची आहे.
ही समज चुकीची. बाबू जगजीवन राम आयुष्यभर सांगत होते की माझ्यासोबत अस्पृश्यता सार्वजनिक जीवनामध्ये पाळली जाते. त्यांची आर्थिक प्रगती नव्हती का शैक्षणिक प्रगती नव्हती? आमच्या राष्ट्रपतींना मंदिरामध्ये येऊ दिलं जात नाही. त्यांची आर्थिक प्रगती नाही की शैक्षणिक प्रगती नाही? तो कोणचा तो उत्तर प्रदेशचा माजी मुख्यमंत्री समाजवादी पार्टीचा यादव, अखिलेश यादव. अखिलेश यादव घर सोडून जातो तर गोमूत्राने घर साफ केलं जातं.